नमस्कार मित्रांनो, Film Talk मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, बिग बॉस हा शोच आपल्याला मुळात आवडत नाही आणि त्याच्यावरती व्हिडिओ बनवणं हे तर आपल्याला बिलकुलच जमत नाही. पण आता मराठी इंडस्ट्रीतला एखादा कलाकार त्याच्यात आहे आणि त्याच्याबद्दल लोक काय म्हणताय असं जर असेल तर मग आपल्याला त्याच्यावरती बोलावंच लागेल. म्हणून आपला हा व्हिडिओ एका व्हिडिओपुरताच आपण बिग बॉसवरती बनवतोय. तर मित्रांनो, महाराष्ट्रातल्या भरपूर लोकांना आणि मला पण असं वाटत होतं की बिग बॉसमध्ये वर्षा ताईंनी जायला नको होतं. आता लोकांचं असं म्हणणं होतं की वर्षा ताईंनी जवळपास मराठीतल्या लेजेंडरी जवळपास सगळ्याच कलाकारांसोबत काम केलेलं आहे. म्हणजे महेश कोठारे सर असो, अशोक मामा असो, सचिन पिळगावकर सर असो, लक्ष्मीकांत बेर्डे असो, या लेजेंडरी कलाकारांसोबत वर्षा ताईंनी काम केलेलं आहे. आता एवढा सगळा फेम असताना, खूप सारा पैसा असताना मग बिग बॉसमध्ये का गेले हा सगळ्यांना पडलेला मोठा प्रश्न होता. कारण बिग बॉसमध्ये तुमची तिथं कोणी इज्जत करत नाही, बिग बॉसमध्ये तुम्हाला कोणी आदर देत नाही, तुमचा कोणी सन्मान करणार नाही, तरी पण तुम्ही बिग बॉसमध्ये का गेला? आता वर्षाताईंचं असं म्हणणं होतं की बिग बॉसने त्यांना खूप मोठ्या पैशाची ऑफर दिली होती. परत ते असं पण म्हणले होते की तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये कुठलं काम करायचं नाही, त्याच्यानंतर बिग बॉसच्या घरामध्ये गेल्यानंतर तुम्ही कुठला खेळ पण खेळला नाही तरी पण चालेल, अशा सगळ्या ऑफर त्यांनी वर्षाताईंना दिल्या होत्या. म्हणून वर्षाताईंचं असं म्हणणं होतं की मी बिग बॉसमध्ये गेले. पण मुळात असं आहे की जर तुम्हाला तिथं इज्जतच मिळणार नाहीये मग तिथं जाऊन काय उपयोग आहे तुमचा? आता मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, तुम्हीच बघा ती निक्की तांबोळी वर्षाताईला कोणत्या भाषेमध्ये बोलते.
झोपल्या होत्या, क्लिअर कट.
नाही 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 मी बसले होते, मी झोपले नव्हते. नंतर तंगडे वर करून वगैरे तू म्हणालीस ते कोंबडा हरवला ते त्या दिवशी.
नाही, तुम्ही झोपल्या होता. पण ते झालं ना आता काल. परत ते तुम्हाला ऐकायचंय का माझ्या तोंडातून? तुम्ही मला ट्रिगर करतायत का मुद्दामून की मी परत म्हणेल की तुम्ही कशा झोपल्या होत्या?
नाही, पण नाही नाही ट्रिगर नाही करत मी. तुला दाखवून देते की चूक होऊ शकते, हे मी तुला दाखवून देते. कारण माझ्यावर अशी तुटून पडली, बापरे, की चूक झाली.
आणि पुढे सुद्धा मी तुटून पडेल तुमच्यावर जर तुम्ही चुकी केली तर.
अहो पण तू आता चूक केली, मग मी तुटून पडू का तुझ्यावर?
पडा ना प्लीज.
आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही ठरवायचं की हे योग्य होतं का. मला तर ते योग्य वाटलं नाही. पण आता विषय काय असतो, बिग बॉस म्हणजे नाईन्टी पर्सेंट लोकांना असं म्हणतं की बिग बॉस हा खरा असतो, दहा टक्के लोक असं म्हणतात की बिग बॉस हा स्क्रिप्टेड आहे, आणि त्या दहा टक्के लोकांत मी पण येतो. कारण नाईन्टी पर्सेंट लोक जर बिग बॉसला खरं मानत असतील तर ते वर्षात काय वागतात आणि त्यांच्याबद्दल काय होतंय तिथं ते सगळं खरं मानतील. मग याचा विचार वर्षाताईंनी करायला पाहिजे होता की तिथं गेल्यानंतर लोक तुमची इज्जत काढणार, लोक तुम्हाला भाव देणार नाही, तुम्ही काय वागताय याचा लोकांवरती काय परिणाम होईल. आता मी तुम्हाला एक उदाहरण देतो. मी म्हणजे शेजारच्यांच्या घरापाशी बसलो होतो, त्यावेळेस दोन लेडीज असं बोलत होते की म्हणे वर्षानं काय इज्जत घातली, वर्षा तिथं गेलीच कशाला, वर्षाने तिथं जायला नव्हतं पाहिजे होतं. म्हणजे लोक तुम्हाला आतापर्यंत वर्षाताई, वर्षा आई, वर्षा अक्का जे काय बोलत असेल ते आदरानं बघायचे, आदरानं बोलायचे. तीच लोक आज तुम्हाला एकेरी नावाने ओळखतात. आता भरपूर लोक असं म्हणतील की त्यांनी एवढे सिनेमे काढले, नाव ठेवणारे का आत्ताचे का, त्यांनी काय त्यांची काही आहे नाही इज्जत. मलाही माहिती आहे नाव ठेवणाऱ्याची काही इज्जत नसती, पण माझं एवढं म्हणणं आहे की तुम्ही एवढं लेजंडरी असताना तुम्ही जायलाच नको होतं. आणि महाराष्ट्रातल्या भरपूर लोकांचं हेच म्हणणं आहे की तिथं जायला नको होतं. आता मी एक आर्टिकल वाचलं काल परवा दिवशी, मी त्या कोणत्या न्यूजपेपरमध्ये आलो होतो हे मी तुम्हाला सांगणार नाही, पण असं लिहिलं होतं की येणाऱ्या पुढच्या बिग बॉसच्या एपिसोडमध्ये त्यांची वर्षाताईंची स्क्रिप्ट अशी लिहिलेली आहे की त्यांचं एक अफेअर होणार आहे, इथल्या एका अभिनेत्यासोबत त्यांचा अफेअर होणार आहे. आता ही किती वाईट गोष्ट आहे बरं. मग आपल्याला काही लोकांना माहिती आहे की ते स्क्रिप्टेड असतं, पण ज्यांना म्हणजे नव्वद टक्के लोक आहेत त्यांना असं वाटतं की बिग बॉस खरं आहे, मग त्यांच्यासाठी हा विषय पण खराच असेल का नाही. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल की जर बिग बॉसची जर टी आर पी जर कोणी वाढवली असेल ना तर तो फक्त सूरज चव्हाण आहे. त्याच्याशिवाय भाई तोड नाही, साधा माणूस आहे. बिग बॉसमध्ये काय होतं, कोण स्क्रिप्ट लिहितं त्याला काही घेणं देणं नाही, तो जसा नॅचरल आहे तसा नॅचरल राहतो. बाकी सगळं तुम्हाला भांडताना दिसतं कारण ती स्क्रिप्टेड आहे. भाऊला जर सांगितलं ही स्क्रिप्ट वाचायची नाही असं असं करायचं तर भाऊ दुसऱ्या वेळेस डायरेक्ट बाहेर आल्यानंतर सगळ्याला सांगेल की ते स्क्रिप्टेड असतं, ते काय ओरिजिनल नसतं म्हणून. म्हणून त्याला त्या गोष्टी ते सांगत नाही, त्याला फक्त ते एवढंच म्हणतात की तू जसं आहे तसं राहा. कारण ही बिग बॉसची टी आर पी जी आहे ना ती ती आपल्या सूरज भाऊनीच आणलेली, कारण आतापर्यंत बिग बॉसची चर्चा पोरांमध्ये कधी झालीच नव्हती. आता सूरज चव्हाणमुळे ती तुम्हाला सगळीकडे बघायला किंवा ऐकायला भेटत असेल. मित्रांनो, माझं काही बोलण्यात चुकलं असेल तर मला माफ करा, पण हा व्हिडिओ बनवणं जरुरी वाटला होता मला. आता वर्षाताई गेले, पण याच्यानंतर कोणता लेजेंडरी कलाकारांची जायची इच्छा असेल तर प्लीज जाऊ नका, कारण आमचं मन दुखतं. आम्हाला वाटतं की जर तुमची एवढी इज्जत असताना जर लोक तुम्हाला आरे तुरेनं बोलणार, तांगड्यावर का करताय असं बोलणार, तर ते बरं वाटत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.